वचनपूर्तीचा कार्यक्रम होता. या ठिकाणी मैदान, उद्यान याचं भूमिपूजन झालं. त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना झालं. त्या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्विकास योजनेचे चेक वाटप झालं. त्याचबरोबर AI आणि रोबोट महापालिकेच्या शाळेमध्ये त्याची सुरुवात झाली. असे अनेक कार्यक्रम आज मुंबईमध्ये अनेक वार्डामध्ये सुरू झाले, शुभारंभ झाला आहे. हे लोकाभिमुख हे सर्व कार्यक्रम आहेत. मी यांना खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि मुंबई शहर जे आहे, या मुंबईमध्ये रस्त्यांची कामं सुरू आहेत, या ठिकाणी STPची कामं सुरू आहेत, मेट्रोची कामं सुरू आहेत. हे विकासाचे प्रकल्प आम्ही पुढे नेतो आहे. या ठिकाणी कोस्टल अटल सेतूची कामं पूर्ण झालेली आहेत आणि म्हणून मुंबईकरांचा प्रवास जो आहे हा प्रवास पुढे जो आहे या ठिकाणी वाहतूक कोंडी मुक्त होईल आणि त्याचबरोबर मुंबई खड्डे मुक्त होईल, कारण सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पूर्ण मुंबईमध्ये आम्ही करतो आहे आणि याचा फायदा मुंबईकरांना होईल.
असं आहे की ही आमची मुंबई पब्लिक स्कूल शाळा आहे. ही शाळा आम्ही 5 वर्षापूर्वी चालू केली. आता आमचे जे विद्यार्थी आहेत ते गरीब घरातले विद्यार्थी आहेत आणि सध्या नवीन जमाना आहे AI आणि रोबोटिक, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञानाचं हे युग आहे आणि भविष्यामध्ये AI आणि रोबोटिकचा जमाना असणार आहे. आत्ताच तुम्हाला माहिती असेल की काही कंपन्यांनी स्टाफ त्यांचा कमी केला, कारण त्यांना AI आणि रोबोटिकचं ज्ञान नाही म्हणून. म्हणजे अशी परिस्थिती आज आलेली आहे. भविष्यामध्ये अजून बिकट परिस्थिती होणार आहे. तर आमचे विद्यार्थी हे कुठे मागे राहू नये. हे गरीब घरातले विद्यार्थी आहेत आणि म्युन्सिपाल्टी शाळेमध्ये, सरकारी शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत आणि ह्यांना पहिलीपासून ह्याचं ज्ञान मिळावं अशी आमची मनापासून इच्छा होती आणि म्हणून आम्ही स्काय रोबोटिक यांच्याशी आम्ही संपर्क केला. याच्यासाठी आम्हाला आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेना नेते एकनाथ शिंदेसाहेब यांनी आम्हाला स्काय रोबोटिकबरोबर आम्हाला कॉर्डिनेशन करून दिलं आणि साहेबांनी सांगितलं की मुंबई शहरामध्ये जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना हे ज्ञान आपल्याला द्यायचं आहे, तर पहिला प्रयोग हा आपण तुमच्या इथल्या शाळेमध्ये आपण करूया. म्हणून आम्ही हा एवढा मोठा आता जो कार्यक्रम घेतलेला आहे तो यासाठी घेतलेला आहे. ही आपण बघितले असेल, ही आम्ही ही लॅब तयार केलेली आहे आणि स्काय रोबोटिक यांच्या माध्यमातून पहिलीच्या विद्यार्थ्यापासून सातवीच्या विद्यार्थ्यापर्यंत या ठिकाणी आपण ह्याचं ज्ञान, तंत्रज्ञान हे आपण देणार आहे. हे जे हे सर्व जे उपकरणं बनवलेले आहेत हे अशीच शाळेच्या विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. याच्यामध्ये विविध म्हणजे रोबोटवर चालणारे आपण सर्व उपकरणं बघाल, त्याचप्रमाणे आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी ड्रोनसुद्धा बनवलेले आहेत. म्हणजे असे चांगलं ज्ञान जे भविष्यामध्ये त्यांना नोकरी मिळेल, ते स्वतःचा व्यवसाय करू शकतील आणि या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये पुढे जातील. आज जे आपण मध्यमवर्गीय किंवा गरीब घरातली मुलं आपण पुढे जाऊ शकत नाही, कारण त्यांना चांगलं ज्ञान मिळत नाही, पण हे चांगलं ज्ञान त्यांना सरकारी शाळेमध्ये देण्याचं काम हे आम्ही या ठिकाणी करतो आहे. आणि त्यासाठी आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब स्वतः आवर्जून ते म्हणाले की मी ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी मी स्वतः येणार आहे. आणि त्यांनी आता साहेब निघालेलेच इकडे येण्यासाठी लवकरच इकडे येतील आणि या एका मोठ्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्याचप्रमाणे नाना धर्माधिकारी चौक जो आहे, आपण नानांचं कार्य आपण जगतविख्यामध्ये आहे की नानांनी जे समाजकार्य केलं आहे ते अतुलनीय आहे, म्हणजे त्याची बरोबरी तुलना कोणी करू शकणार नाही. असं नाना धर्माधिकारी डॉक्टर नाना धर्माधिकारी चौकाचं आपण जो श्रीकृष्णनगर इथे जो ब्रिज बनवला आहे त्या ब्रिजवरती आपण एक बेट तयार केलेलं आहे आणि नानांचं जे कार्य आहे ते कार्य त्या तिथे आपण प्रेझेंट करणार आहे की जो कोण तिथून येईल तो त्या नाना धर्माधिकारी यांचं कार्य ते बघेल आणि तसं त्यांच्याप्रमाणे वागण्याची तो प्रयत्न करेल. यासाठी आपण तो मोठा बेट त्या ठिकाणी आपण बनवत आहोत. त्याचंही भूमिपूजन आज आपल्या माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हस्ते होणार आहे. तर दोन्ही कार्य करण्यासाठी साहेब आता लवकरच पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे की ते AI robotic तंत्रज्ञानाचं आपण इथे मोफत शिक्षण देतो आहे. तर हे आमचे साहेब आहेत आणि आहेत, ते सगळेजण आहेत इथे. तर असं आहे की मी जेव्हा इथे आली, कारण मी पण बघितलं नव्हतं की कसं असतं, तर मला घेऊन आले यांनी आणि सांगितलं की आपल्याकडे कसं असतं. आपण मला यांनी सर्वात पहिलं दाखवलं तर एक साधं पुस्तक आहे. पुस्तकावर आपण चित्र बघतो तसं चित्र आहे ऋषीचं, पण तेच आपण असं मोबाईल करून बघितलं तर आवाज येतो, ते ऋषी तिथे साधनेमध्ये बसलेले आहे. दुसरं होतं की एक कार ठेवलेलं आहे, त्याच्यावर एक नर्तिका ठेवलेली आहे, त्याच्यावर आपण ते केलं तर ती नाचायला लागते. म्हणजे असं इतकं चांगलं. इकडे डस्टबिन ठेवलेलं आहे, त्या डस्टबिनजवळ आपण असं गेलं तर तो आपोआप उघडतो. दुसरं आहे तिकडे की जर आपण कपडे सुकत घातलेले आहे बाहेर आणि.